लोकसभेला पडल्याच्या धक्क्यातून अजून सावरले नाहीत तोच नगर दक्षिणचे भाजपचे माजी खासदार sujay vikhe काँग्रेसच्या balasaheb thorat यांना आव्हान देण्यासाठी संगमनेर मतदारसंघातून विधानसभेला उभे राहण्यास इच्छुक आहेत म्हणे. इच्छा व्यक्त करणं वेगळं आणि आव्हान पेलणं वेगळं. sujay vikhe बाळासाहेब थोरातांना देऊ शकतात का टक्कर? पाहूयात यावरचा स्पेशल रिपोर्ट. balasaheb thorat यांच्या समोर sujay vikhe टिकू शकतील? नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. यंदा सुद्धा नगर दक्षिणचे खासदार आपणच होणार हा ओव्हर कॉन्फिडन्स सुजय विखेंना नडला आणि पहिल्यांदाच खासदारकीची निवडणूक लढलेल्या शरद पवार गटाच्या Nilesh Lankeकडून त्यांचा पराभव झाला. अजूनही या धक्क्यातून सावरले नसलेल्या सुजय विखेंनी आता विधानसभा लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे म्हणे, आणि तीही कुठून तर काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या संगमनेरमधून. आता तुम्हीच सांगा, balasaheb thorat या कसलेल्या मुरब्बी राजकारण्यासमोर sujay vikhe टिकू शकतात? सुरुवातीला ग्राफिकच्या माध्यमातून बाळासाहेब थोरातांच्या राजकीय कारकिर्दीवर एक नजर टाकूया. 1985 ते 2019 असे सलग 8 वेळा संगमनेरचे आमदार होण्याचा रेकॉर्ड. 1985 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून लढवली निवडणूक आणि काँग्रेसच्या उमेदवाराला चारली पराभवाची धूळ. 1990 पासून 2019 पर्यंत काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत प्रत्येक वेळी मिळवला विजय. सलग 5 वेळा शिवसेनेच्या उमेदवाराचा करत आलेत पराभव. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष म्हणून पार पाडली जबाबदारी. 5 मुख्यमंत्र्यांच्या मंत्रिमंडळात मिळवलं स्थान. कृषी मंत्री, पशुसंवर्धन मंत्री, महसूल मंत्री अशी भूषवली मंत्रिपद. 1985 पासून संगमनेर विधानसभा मतदारसंघावर एक हाती वर्चस्व असलेल्या या अशा तगड्या उमेदवाराला अंगावर घेण्याचं धाडस करणं म्हणजे sujay vikhe यांनी स्वतःच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतल्यासारखं होईल. आधीच विखे थोरात यांच्यात विस्तव जात नाही. radhakrishna vikhe patil आणि बाळासाहेब थोरात यांच्यातलं विळ्या भोपळ्याचं नातं सर्वश्रुत आहेच. एकेकाळी दोघेही काँग्रेसवासी, मात्र एका म्यानेत दोन तलवारी राहू शकत नाहीत, तसं नगरच्या राजकारणात या दोघांचं झालं. अखेर विखे पाटलांनी काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपचं कमळ हातात घेतलं. आता विखेंचे पुत्र sujay vikhe बाळासाहेब थोरातांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात उभं राहून त्यांना पाडायचं म्हणतायत. तशी इच्छा त्यांनी पक्षाकडे व्यक्त केल्याची माहिती आहे. जनतेनं ठरवल्यास आपण निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं sujay vikhe म्हणालेत. आता जाता जाता सुजय विखेंनी बाळासाहेबांना अंगावर घेऊन पुन्हा एकदा पडण्यापेक्षा राहुरी विधानसभा मतदारसंघातून लढावं असंही त्यांचे समर्थक म्हणतायत म्हणे. राहुरीत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्राजक्त तनपुरे यांनी मागच्या विधानसभेला 3 वेळा आमदार राहिलेल्या भाजपच्या शिवाजी कर्डिले यांचा पराभव केला आहे, हेही त्यांनी विसरता कामा नये. थोडक्यात काय तर लोकसभा लढवण्याचा अनुभव नसलेल्या नवख्या उमेदवाराकडून नुकताच पराभव पाहावा लागलेल्या सुजय विखेंनी राजकारणाचा तगडा अनुभव असलेल्या बाळासाहेब थोरातांच्या नादी लागू नये हेच खरं, नाहीतर पुन्हा एकदा तोंडावर पडावं लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.